सुंदरा मैदान संपन्न झाला त्या मैदानात एकूण आठ गाड्या फायनल सरी पळाल्या त्यामध्ये आठ नंबरचा माणखरी आठव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक दोन वर लावलेली गाडी श्यामलिंग राम राजपूत संभाजीनगर ज्योतिलिंग प्रसाद संग्राम उदय सिहार लोगलेवाडी या गाडीचा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली श्यामलिंग राजपूत संभाजीनगर आणि कृष्णा पॅन्स क्लब संभाजीनगर यांची विक्रमी विक्री आणि शंभूबाजी ग्रुप खडकवासला पलवार निखिल शेठ कोरडे यांची विक्रमी खरेदी कृष्णा आणि त्याच्याबरोबर संग्राम उदयसिंह पाटील संगलेवाडी हो होगलेवाडीकरांचा तेजा तेजा आणि कृष्णा आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी खासदार केसरी मैदानातील सात नंबरचा मान भटकवला सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक एक ज्योतिलिंगा प्रसन कुमारी अनुजान तीन सेवा हडपसर मोहिमा से या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पडाली ज्योतिलिंग प्रसन्न कुमारी अनुजान नितीनाबाद सेवाळे हडपसर हडपसरकरांचा वावर्या आणि त्याच्याबरोबर पहाला मोहिमा सुसगाव अर्णव शेठ साळुंके सचिन शेठ घरात वर्षे यांचा सप्त हिंद केसरी बकासूर आणि भाऊऱ्या आजच्या या खासदार केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी खासदार केसरी मैदानातील सहा बरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक आठवा धावणी गाडी लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर इनाम या गाडीचा सहावा आला सुंदर अशी गाडी पळाली दिनेशाव बोरी जीवन ड्रायव्हर इनाम आणि हॉटेल सत्कार बार सुरू यांचा सुंदर आणि त्याच्या बरोबर दत्तू पाटील झरेकरांचा पाथव्या ठाकरे आणि सुंदरची सुंदर अशी गाडी पाळाली आणि खासदार केसरी किताबासाठी सहाव्या क्रमांकाची मानकरी झाली पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला खासदार केसरी मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय जीवनदाई आई प्रसन्न तन्मय संजय घरात या गाडीचा पाचवा क्रमांकाला या मध्ये घरचा साज पळाला जय जीवनदाई आई प्रसन्न तन्मय संजय घरात पिंपला भिवंडी आणि श्रेयस रवींद्र शिंदेवाडी यांचा मल्हार मल्हाराणी बुलट आणि बुलट घरचा साज खासदार केसरी किताबाचा पंचम क्रमांकाचा केसरी मैदानातील चार नंबर चे मानखरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला आज क्रमांक सात वर धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा चौथा क्रमांकाला अशी गाडी पळाली निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष ताड्या मांगडे आणि निसर्ग ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय सुनील नाना मांगडे पात्रजकरांचा वजीर आणि त्याच्याबरोबर सागाव अक्षय राजेंद्रगिरी सातारा आणि अमित एक्सप्रेस वजीर वजीर वजीरची वजीर सुंदर अशी गाडी पळाली आणि ती अच्छा मैदानामध्ये खासदार केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाची मानकरी झाली खासदार केसरी मैदानातील तीन नंबरचा मान भटकवला तिसऱ्या क्रमांकाचे मान ठरले तास क्रमांक तीन वर धावली गाडी हिंदवी तुकाराम ढाकणे छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तृतीय क्रमांकाला संभाजीनगर वाघमोरे साहेब भगवान चांबरे राजू शेठ मासाळखेड पप्पू क्षीरसागर लोनंद आणि विकीबा सोड पंधरेकरांचा पिस्तोल आणि त्याच्या बरोबर पळाला जीवन शेठ काळे जोरेवाडीकरांचा अनेक मैदानामध्ये राजासारखा राज करणारा जवळकरांचा राजा राजा आणि पिस्तोल आजच्या मैदानातील खासदार केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी खासदार केसरी मैदानातील दोन नंबरचा मान भटकावला द्वितीय क्रमांकाचे करले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी मातोदा प्रसन्न सर्वत्या गायकवाड वडकी गिरवी या गाडीचा द्वितीय आला यामध्ये दोन नंबरचे मानकरी दोन गाड्यांना या ठिकाणी यांच्या सेमी मध्ये सामना निकाल दिला होता त्या दोन गाड्या या पद्धतीने आहेत पाच क्रमांक चार ओनपाली आणि महा सर्व ज्ञान सर्वात गायकवाड वडकी लोनंद विहान शिवाजी पाटील पडलेगाव गाव शौर्या गोयकर लोनंद करजिलराव आणि त्याच्याबरोबर पाहिला अरे पंकज घाडगे बारीक ड्रायव्हर शिरसवडी आणि विजय फोजी शिरसवडीकरांची रायपाल ही गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र रडली आणि त्याच्याबरोबर गाडी पाहाली सिद्धीराज जगदीश उर्फ बाळासाहेब कदम गिरवी आणि तेजा पॅन्स क्लब गिरवीकरांचा तेजा ते आजच्या मैदानातील खासदार केसरी किताबाचे तीय क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या या मैदानातील पाच लाखाचा मान भटकवला खासदार केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मानकरी पाच क्रमांका सहावा धावलेली गाडी श्री भद्रा प्रसन्न मनोहर वाडील चव्हाण छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली श्री भद्रा मारुची प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखण आणि त्याच्याबरोबर पहाला साधो मिस्त्री यांचा देवा लखण आणि देवा आजच्या या खासदार केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये पाच लाखाचे मानकरी